हॅलो नमस्कार मंडळी, तर आज आपण बघणार आहोत मस्त अशी झणझणीत पनीर मसालाची भाजी, जे की तुम्ही कधी पण पाहुणे आल्यानंतर किंवा एखाद्या सणाला किंवा वाढदिवसाला कधीही तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने अगदी कमी वेळात नक्की बनवा. कमी वेळात आणि पटकन होणारी ही रेसिपी आहे, तर नक्की शेवटपर्यंत बघा. तर मी इथे 2 ते 3 कांदे घेतलेले आहेत, 2 टोमॅटो, पनीर, कोथिंबीर आणि आलं, लसूण आणि कढीपत्ता एवढं साहित्य घेतलेलं आहे. साहित्य छान असं कट करून घेतलेलं आहे मीडियम आकारामध्ये, जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठंसुद्धा नाही. तर सगळं हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. कढई छान गरम करून घेतली, थोडंसं तेल टाकून छान कांदा टोमॅटो वेगवेगळं असं छान मऊ आणि लाल होईपर्यंत कांदा भाजून घेतला. टोमॅटोसुद्धा तसाच भाजून घेतला. पनीरचे बारीक बारीक कट करून घेतलेले आहेत आणि पनीरसुद्धा छान तेलामध्ये भाजून घेतलेला आहे. तोपर्यंत छान असा कांदा आणि टोमॅटो थंड होईल पनीर होईपर्यंत. पनीर छान असं लाल काळसर होईपर्यंत भाजून घ्यायचं, जे की कच्चा वास पूर्ण निघून जाईल. आणि नंतर मग कांदा आणि टोमॅटोची छान अशी ग्रेव्ही तयार करून घेतली मिक्सरमध्ये. छान अशी बारीक मिक्सरला ग्रेव्ही करून झाल्याच्यानंतर 2 पळ्यात तेल घेतलेलं आहे. मोहरी जिरे छान तडतडून घ्यायचे आहेत आणि ते मसाले काढले आहेत. पनीर मसाला, काळा मसाला, धनिया पावडर, लाल तिखट आणि हळद पावडर एवढे सगळे मसाले घेतलेले आहेत. तुमच्याकडे अजून असतील तर तुम्ही वापरू शकता. छान जिरे तडतडले की कढीपत्ता घालायचा आणि सगळे मसाले तेलामध्ये खरपूस तळून घ्यायचे. खरपूस तेलामध्ये तेल सुटेपर्यंत असे भाजून घ्यायचे आणि मग नंतर त्यामध्ये घालायची मिक्सरमधून काढलेली ग्रेव्ही. ग्रेव्हीसुद्धा छान तेल सुटेपर्यंत त्या फ्राय करून घ्यायची आणि मस्त थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि छान 2 मिनटं छान असं त्याला तेल सुटेपर्यंत झाकूनसुद्धा ठेवू शकता किंवा असंच ठेवलं तरी मीडियम गॅसवरती ठेवून द्यायचं. छान भाजीला तेल सुटतं असं केल्यानंतर. छान भाजीला असं तेल सुटलं, छान असं बबल्स यायला तयार झालं की त्यामध्ये पनीर घालायचं, तळून घेतलेलं आपण पनीर. आणि पनीर टाकल्याच्या नंतर छान मिक्स करून घ्यायचं आणि तुम्हाला हवं तेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्ही इथे पाणी घालू शकता. तुम्हाला किती पातळ आणि घट्ट प्रमाणात पाहिजे इतकं पाणी घालून घ्या. पाणी आवश्यकतेनुसार टाकून घेतल्याच्या नंतर चवीनुसार मीठ घाला. वरून छान अशी कोथिंबीर टाकून घ्या. ही रेसिपी खूप कमी वेळेमध्ये होते आणि खूप टेस्टी होते, तर एक वेळेस नक्की करून बघा किंवा तुम्ही पाहुणे आल्यानंतरही करू शकता किंवा एखादा छोटा मोठा कार्यक्रम असेल तेव्हासुद्धा करू शकता. अगदी पटकन होणारी ही रेसिपी आहे. बऱ्याच प्रकारात पनीरची रेसिपी करतात, पण ही साधी सोपी आणि पटकन होणारी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तेही कमेंट करून सांगा. तर thank you so much. Bye.